श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण कोणते नियम जे आहेत ते पाळणं खूप गरजेचं आहे. त्याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या आहे वार शुक्रवार 21 नोव्हेंबर, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. जेवढा आपण श्रावण महिना पवित्र म्हणतो तेवढाच मार्गशीर्ष महिना पवित्र आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची उपासना करणं, भगवान विष्णूंची सेवा करणं, स्नान दान या गोष्टीला खूप महत्त्व आहे. तसेच या महिन्यामध्ये म्हणजे मार्गशीर्ष महिना हा श्रीकृष्णांचा खूप प्रिय असा महिना आहे. म्हणजे साक्षात त्यांनाच हा महिना जो आहे तो समर्पित आहे. मग व्रत वैकल्ये तसेच सेवा उपासनेला देखील तितकंच महत्त्व आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण सात्विक आहार घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की या महिन्यामध्ये पूजापाठ सेवाला खूप महत्त्व आहे. ज्या पद्धतीने आपण श्रावण महिन्यामध्ये सेवा करतो, व्रत करतो, त्याच पद्धतीने आपल्याला या महिन्यामध्ये देखील व्रत असतात, आपण सेवा करत असतो. मग आता मार्गशीर्ष महिन्यातही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार हे व्रत असतं. मग ते तुम्हाला व्रत असो किंवा नसो, पण काही गोष्टी ज्या आहेत, काही नियम जे आहेत ते आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी आपल्याला त्या नियमांचं पालन करायचं असतं. आता बघा, कधी कधी काय होतं, आपल्याला माहिती नसल्यामुळे आपल्याकडून काही चुका ज्या आहेत त्या होऊन जातात, तर त्याच चुका आपल्याला होऊ द्यायच्या नाही. आता श्रावण महिन्यामध्ये जसं आपण सगळ्या गोष्टीचं नियमाचं पालन करतो, हा पवित्र महिना आहे त्याचं पावित्र्य राखतो, त्याच पद्धतीने आपल्याला या मार्गशीर्ष महिन्याचं देखील पावित्र्य राखायचं आहे. आता गुरुवार म्हटलं तर आपण उद्यापन, सेवा, माता लक्ष्मीची उपासना, व्रत करतोच. मग त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला माहिती असणं देखील खूप महत्त्वाचं आहे. आता संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा मांसाहार आपल्याला अजिबात करायचा नाही. आता पहिल्या 5-6 दिवसामध्ये तर मल्हारी षडरात्र उत्सवच असणार आहे. त्यानंतर दत्त जयंती उत्सवाचा दत्त सप्ताह काळ, गुरुचरित्र पारायण तसेच स्वामीचरित्र पारायण हे प्रत्येक घरामध्ये चालू असणार आहे. मग ह्या सगळ्या सेवा चालू असताना मांसाहार, तामसिक आहार या गोष्टी तर दूरच राहतात. त्यामुळे राहतात किती, एक 10-12 दिवस नंतर. मग एवढे दिवस तर आपण नक्कीच मांसाहार वज्र करू शकतो आणि तसेच तामसिक आहार देखील आपल्याला अजिबात समावेश करायचा नाही.
आता काही गोष्टी म्हणजे आता समजा जरी तुम्ही या महिन्यामध्ये मल्हारी सप्तशती आपण जी काही सेवा करणार आहोत या नवरात्रीमध्ये, समजा खंडोबाच्या नवरात्रीमध्ये, तर आपल्याला या काळामध्ये देखील तामसिक आहार तसेच मांसाहार जो आहे तो अजिबात करायचा नाही. तसेच त्यानंतर आता हा षडरात्र उत्सव झाला की नंतर दत्त जयंती येते, आपल्याला लगेच दत्त जयंतीची आतुरता लागलेली आहे. मग त्यामुळे आपण नक्कीच या सगळ्या गोष्टी नियमानं अगदी कटाक्षानं पालन करणार आहोत. नंतर आता गुरुचरित्राचं पारायण झालं आहे, मग आम्ही खाऊ शकतो का? तो तुमचा प्रश्न झाला वैयक्तिक, खायचं की नियमाचं पालन करायचं. पण बघा, जर तुम्ही नियमाचं जर खरंच पालन केलं तर अतिशय उत्तम, कारण की जी काही आपण या महिन्यामध्ये सेवा करणार आहोत, जेवढं पावित्र्य राखणार आहोत तेवढाच आशीर्वाद भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आपल्याला प्राप्त होणार आहे. आता दिवाळी झाली, तुळशीचे लग्न झाले की लग्न कार्याला अगदी धामधूम चालू असते. मग आपण जर तिथं लग्न कार्यात जाणार असतो तर काय बघा, आपल्याला परान्न जे आहे ते अजिबात घ्यायचं नाही, कारण की आपण गुरुचरित्र पारायण या दत्त जयंतीपर्यंत आपल्या सेवा चालू आहेत. मग त्यामुळे आपल्याला हे परान्न जे आहे ते अजिबात घ्यायचं नाही. अगदी तुम्ही घरून जाताना डब्बा घेऊन गेलात तरी देखील चालेल. बघा, आपण घरचंच खायचं आहे, माहेरचं देखील आपण खाऊ शकत नाही. अगदी गुरुमाऊली सुद्धा म्हणतात की काही महिलांचे असतं आहे, आम्ही गुरुचरित्राचं पारण करतो, आमच्या माहेरी करतो, तर माहेरचं आईबापाचं तुम्ही खाऊ शकता, काहीच अडचण नाही. पण बाकीच्यांचं घरचं खाण्याचं म्हणजे न खाण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रतवैकल्य करत असतो, घरातलं वातावरणही तेवढंच म्हणजे शांतता, शुद्धता, स्वच्छता असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, गुरूंची सेवा करण्यासाठी आपण स्वतः देखील पवित्र असणं आणि आपलं कुटुंबामध्ये देखील पावित्र्य राखणं खूप महत्त्वाचं आहे. प्रसन्न वातावरण असेल तर आपलं मन अगदी आपोआपच सेवा करण्याला ओढ घेईल. आता त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे गुरुवारी आम्ही केस धुवू शकतो का? कारण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहेत. बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की गुरुवारी केस धुवत नाहीत, मग आता काय करायचं? तर अशा वेळेस तुम्ही बुधवारी केस धुतले तरी देखील चालेल. जर समजा बघा, तुम्ही बुधवारी जरी समजा केस धुतले तरी देखील चालते, किंवा मग तुमचा आता गुरुवारी पाचवा दिवस होणार आहे तर तुम्ही केस धुतले तर चालतात.
आता गुरुवारी समजा तुम्ही बुधवारी केस धुतलेले आहेत आणि आपल्याला काहीच कारण नाही तर आपल्याला केस आपण नाही धुतले तरी देखील चालतेत, पण ज्याचा त्याचा तो वैयक्तिक प्रश्न झाला. कारण की बघा, तसेच गुरुवारी आपल्याला घराची स्वच्छता देखील करायची नाही, अगदी आपली जी फरशी आहे ती देखील पुसायची नाही, घरातील जाळे जळमटं देखील आपल्याला काढायचे नाही. या नियमांचं आपल्याला पालन जे आहे ते अगदी कटाक्षानं करायचं आहे. आपण म्हणतो ना की घराची स्वच्छता करणं, जाळं जळमट काढणं हे आपल्याला करायचं नाही. या गोष्टी अगोदरच तुम्ही करून घ्या, कारण की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करायचे आहे. तसेच बघा, तुम्ही फरशी देखील आदल्या दिवशी तुम्हाला खूपच वाटत असेल, समजा अस्वच्छतेसारखं पुसावंच अशी वाटत असेल तर तुम्ही बुधवारी एक 4 वाजेपर्यंत फरशी पुसून घेऊ शकता. तसेच मग काही देवघरासमोर आपण पूजेची मांडणी करतो किंवा आपण दुसऱ्या जागा स्वच्छ जागा असते तिथे देखील पूजेची मांडणी केली तरी देखील चालते. मात्र पूजेची मांडणी करायच्या अगोदर गुलाबजल किंवा गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून त्यानंतरच ती जागा स्वच्छ झाडून पुसूनच आपल्याला नंतर पूजा मांडणी जी आहे ती करायची असते. तर आता बघा, आता अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण या नियमांचं पालन करा. अगदी तुम्हाला गुरुवारचे व्रत केल्याचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होईल. ज्या महिला काटेकोरपणे कटाक्षपणे नियम पाळून हे व्रत करतात त्यांना अगदी देवीची माता लक्ष्मीची प्रचिती आलेली आहे आणि त्या अगदी आजी पणजी झालेले आहेत तरी देखील त्यांचे उपवास जे आहेत ते चालू आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माची व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्याला प्रत्येक गुरुवारी श्रीयंत्र असेल तुमच्याकडे तर कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अगदी मार्गशीर्ष महिनाभर दररोज न चुकता महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा, विष्णू गायत्री मंत्र, कोणती तरी एक सेवा आपल्याला करत राहायचं आहे. तसेच बघा, व्यंकटेश स्तोत्रची सेवा करायची आहे. अशा प्रकारे बघा आपण या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.